बारामतीकरांच्या सर्वांगीण विकास कुणामुळे होणार आहे याची जाणीव सर्वात जास्त तुम्हाला त्या ठिकाणी आहे. त्यामुळे विकासाच्या मागे उभं राहायचं का भावनिक व्हायचं याचा निर्णय तुम्ही आणि तुमच्या सगळ्या परिवारांनी घ्यायचा आहे. मला कल्पना आहे की बारामतीकरांनी मला जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णवला खासदार केलं, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार चोवीस म्हणजे तेहतीस वर्ष झालेली आहे. आणि गेल्या तेहतीस वर्षाहून अधिक काळ तुम्ही माझ्यावर मनापासून प्रेम केलं. प्रत्येक निवडणुकीला कोणतीही लाट असली तरी तुम्ही मला निवडून दिलं, तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला. तुमच्या विश्वासाच्या जोरावर मी राज्यभर सक्षमपणे फिरू शकलो. मला त्याच्यातनं अनुभव येत गेला, माझी प्रशासनावर पकड त्याच्यातनं येत गेली. आज देखील एकंदरीत काम करत असताना मी कुठल्याही अधिकाऱ्याला आज सांगितलं तर मी पण त्या अधिकाऱ्याला रिस्पेक्ट द्यायचा असतो, अधिकारी पण माझ्याबरोबर चांगला त्या ठिकाणी वागत असतात. आणि याही निवडणुकीला तुम्ही खंबीरपणे त्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या पाठीशी उभं राहाल याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाहीये.
महाराष्ट्रवादी रे.